चिमन, बापरे बापरे, ओ भारी बघा.
काय चुना चुना बघा वरती.
राम.
काय हो गया मैं इधर भी इधर.
बघा मित्रांनो, आजची मासली कोलंबी. बघा, आज कोलंबी पडली आपल्याला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण सकाळी पुन्हा एकदा मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत. चला, सर्व सामान घेतलंय, डब्बे, जेवणाचं म्हणजे नाश्त्याचं सामान. मित्रांनो, आता सकाळच्या सात वाजलेत आणि आम्ही चाललो मासेमारी करण्यासाठी. आज ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता आपली छोटी होडी मोठ्या बोटीजवळ पोहोचली आहे. या बोटीमध्ये आपण मासेमारी करण्यासाठी जातो. त्यांना सोडून मित्रांनो, आता आपली बोट चालू झाले आणि चालले मासेमारी करायला. समोर आमचं गाव आहे आणि गावातून आता बोट चालली आपली मासेमारीच्या ठिकाणी. बरोबर दादा? बघा, हा रस्ता आहे बोटी जाण्याचा. जर या साईडला जास्त गेली तरी दगडामध्ये जाईल, अजून आतमध्ये गेली तरी सुद्धा दगडच आहे तिथे. दोन्ही साईडला दगड आहेत आणि मधून बरोबर रस्ता आहे. रस्त्याला आपली बोट चालली. आता पाऊस पण आला बारीक बारीक. बघा मित्रांनो, जबरदस्त वारा सुटलाय. चिमन, बापरे बापरे, ओ भारी बघा.
मित्रांनो आता आमची बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे आणि खोल समुद्रामध्ये आल्यावर वातावरण जरा बदललं आहे, वारा जास्त आहे. आता आपण नांगर टाकून आपला सहज बाहेर काढू. बघा समोर एक बोट आहे, दिसते का माहिती नाही. समोर एक बोट आहे, ती सुद्धा मासेमारी करण्यासाठी आले, पापलेट मासेमारी करण्यासाठी याच ठिकाणी येते. दोन तीन दिवस झाले. मित्रांनो नांगर भरलं आहे बघा, नांगर आता वरती येईल आणि नांगरासोबत आपला सहज सुद्धा येईल. खून आली बघा, ही खून आहे जेणेकरून वीजवरती जो माणूस असते त्याला समजून येईल की आता आपला नांगर जवळ आलाय. बरोबर मापावरती खून मारली. हो बघा, हो गेलं काय बारण गेटे बारण
बारीक बारीक बारीक
जडदा बघ. बघा मित्र आपला सहज आता वरती काढायला सुरुवात केली. मित्रांनो आता जाळी लावण्याची वेळ झाली, लवकरच आपण जाली उसपू आणि समुद्रामध्ये सर्व जाली बांधून घेऊ. चला मित्रांनो आता जाली बांधायला आपण सुरुवात केली. बघा आपली पहिली जाली गेले आणि जालीचा हा थर्माकोल आहे. आणखीन एक आपली जाळी पाण्यामध्ये चालली आहे. माझ्या साकला आतमध्ये बोलले मामा खोलेला अरबाविषयी. बघा जाली अशा प्रकारे आपल्या सजाला बांधली जाते.
पाय बघितलं.
बघा प्रेशर बघा किती आलंय दोरांचं.
बघा गेली पाण्यामध्ये जाली. मित्रांनो आपल्या सर्व जाली लावून झालेली आहे, ती शेवटची जाली चालू आहे. मित्रांनो बोटीमधून सर्व कचरा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, बोट साफ धुवून घ्यायचे आहे सगळं काय बस. जरूर राईट राईट. मित्रांनो आता आम्ही नाश्ता करणार आहोत आणि दोन तास आपल्याला थांबायचं आहे. त्याच्यानंतर शिंगाल्याचं मटण. मित्रांनो आता जाली खेचण्यासाठी सुरुवात केली आहे. पहिली जाली वरती आले आणि बघू शकता वाकटी वाकटी किती मारल्यात. वाकटी वाकटी. मित्रांनो बघा आपली पहिली जालीची माती आलेली आहे.
बाबा चापूर बाबा दादा चापूर इकडे.
कला काय केलं त्याला माणसाला.
ये चलो बाबा उरू बराय मावरो बराय मावरो बराय बोलतो काय माणसा.
लांब रे भाई,
चुना चुना बघा
लांब.
राम रे भाई.
अरे
एक दोन नहीं रे.
अरे
इधर मांस इधर रे टाइट हो गया रे,
अटकले टाइट झालं असं बोट
टाइट हो गया मैं इधर भी इधर.
जाऊ दे.
पला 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 पला
बघा मित्रांनो आजची मासली कोलंबी. बघा आज कोलंबी पडली आपल्याला. बघा मित्रांनो आजची कडक मासली आपली मस्तपैकी कोलंबी पडली बघा. कोलंबी जिवंत कोलंबी आहे सगळी. आणि हे बघा बोंबील. हो उचवली करा नको मेसकस लावा रे बाबा. हे बोंबील आहेत, ताजे ताजे बोंबील, एक नंबर काम. मित्रांनो आता लगेच आपली दुसरी जाळी आली आहे बोटीमध्ये. एक जाळी खेचली, त्याची मासली पण पलटी गेली. आता दुसरी जाळीची मासली आपल्याला बोटीमध्ये घ्यायची आहे. दुसरी जाळी आले, त्याचे हेटी वैली खेचायचे आणि लगेच आपण मासली पण बोटीमध्ये घेऊ.
अर्धा शॉर्ट नाही केलं म्हणा, अर्धा आणि नाकात केलेलं
नाक नाक
आज
आज मार्केट कपा मेरे के हा मी तेच सांगतो तुला,
ना.
एक दोन तीन,
एक दोन तीन.
एक दोन तीन,
तीन.
एक
एक दोन. बस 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 बस.
बघा मित्रांनो कोलंबी आज मस्त मासली आहे, साफ मासली. पापलेट पण आले. एक दोन तीन, एक दोन तीन. आता झालं आता नाही का? बघा मित्रांनो जिताळा कोलंबी, जिताळा कोलंबी मोठ्या साईजची.
बोल बिर्याणी करावं यांची.
मित्रांनो आणखीन एक जाली आलेली आहे आपली शरावर खूप आणि त्याची मासली उचलायला घेतली.
मोठा भाई बहुत किनारे.
काय दरे टाक जरा मंगल पाच नंबर या
एक दोन एक तीन. एक दोन तीन.
हम्म हम्म.
जा तू जा जा.
एक दोन तीन, एक दोन.
गेले बस. ए पांदे गेले.
मित्रांनो बघा मोठा केन मसाला आहे. बघा याचं तोंड फुलवतो पाण्यामध्ये आता. मित्रांनो आता आपली बोट घरी चालली आहे. सर्व जाली सोडून झाल्यात आणि मासली ती बोटीमध्ये उचलून सुद्धा घेतलेली आहे. आणि आता बघा लगेच मासली भरायला सुरुवात केली. आणि आज मया यायला गावावरून मया बघा मित्रांनो मासे भरायला सुरुवात केली सिमोनने. शिमोन मोठी कोलबी सोट बघा मित्रांनो, मोठे सोट पण आले आहेत. सुमनदा बघा ही मासली भरता भरता आपली बोट किनाऱ्याला पोहोचेल. समोर किनारा सुद्धा दिसते आपला गाव. आणि गावामध्ये पोहोचायच्या अगोदर आपल्याला सर्व मासली भरून घ्यायचे. मित्रांनो चार टोपल्या भरून झाल्या की लगेच आपण दुसरा आका घेतो. बघा ह्यो आका गेला पुढे ठेवायला.
पकड जरा, पकड जरा. अरे पकड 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 ऐसा.
अजून चापतील राजा त्याला मावर
तीन.
मित्रांनो आता सर्व मासली भरून झाले आणि आमची बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचली आहे. समोर बघू शकता सर्व बोटी आहेत. आमच्या गावामध्ये जिथे बोटी ठेवतात त्या ठिकाणी आता आपली बोट पोहोचली आहे. बघा सर्व बोटी आता आल्यात, ज्या मासेमारी करून आल्यात खोल समुद्रामधून त्या बोटी इथे ठेवतात. आणि ही बघा आपली आजची मासली. आज एका वाटेला दोन दोन आके आल्या, दोन दोन आके. कसं वाटलं प्रेम?
भारी वाटलंय.
आज वारा जबरदस्त होता. सिमोन जेव्हा पुढे उभा होता तेव्हा तुम्ही बघितलं असेल लाटा कशा मोठमोठ्या येत होत्या. सिमोन आजचा दिवस कसा होता?
खूप छान होता.
ठीक आहे. उद्याचं काय?
पुढच्या व्हिडिओ मध्ये नक्की पापलेट मासेमारी दाखवणार.
चालेल मित्रांनो, बघूया उद्याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण आता वातावरण आहे ना ते पावसाळी ढगाळ वातावरण झालं, म्हणजे वादळासारखं वातावरण होते ना, तेव्हा पापलेट भेटण्याची शक्यता जास्त असते. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये पापलेट मासेमारी दाखवू. तर मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकर. Support. Bye bye, take care, tata.
हा.